शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण प्रगतशील बागायतदार सोमनाथ गायकवाड साहेब यांच्या डाळिंब प्लॉटवरती आलो आहोत. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये त्यांनी केरनची साथ घेऊन अगदी उत्कृष्ट लेवलचा प्लॉट या ठिकाणी तयार केलेला आहे. आज तारीख किती आहे साहेब?
16 एप्रिल.
तर आज 16 एप्रिल आहे. आता हा प्लॉट जी छाटणी होती, छाटणी कधीची?
24 सप्टेंबरची सर पानं.
24 ऑक्टोबरची. तर जवळजवळ आता 6.5 महिन्याचा हा प्लॉट झालेला आहे, बरोबर आहे.
6.5 महिने होऊन गेले.
तर सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही तुमच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये तुम्ही केरनची साथ घेतली. तुम्हाला पहिला मातीचा बदल काय वाटला?
माती एकदम भुसभुशीत झाली सर.
नंतर जमिनीमध्ये माती भुसभुशीत झाल्यानंतर पांढऱ्यामुळे भरपूर वाढली आणि सेटिंग तुम्हाला त्यावेळेस ज्यावेळेस लोकांना मिळालं नाही सेटिंग सप्टेंबर ऑक्टोबरला, त्यावेळेस तुम्हाला ही सेटिंग मिळालं.
पांढरे मास पांढरे मास भरपूर झाला. सेटिंग चांगलं भेटलं.
आणि आता 6.5 महिन्याचा माल होत असताना तुम्हाला याची मालाची क्वालिटी कशी वाटते?
क्वालिटी खूप जबरदस्त आहे. किपिंग क्वालिटी म्हणतो आपण ना, चमक, ग्लेजिंग,
हा, म्हणजे क्वालिटी, ग्लिजिंग, शायनिंग जी आहे ती एकदम जबरदस्त आहे.
चांगले.
तर आज तारीख 16 एप्रिल आहे.
16 एप्रिल.
तर इतर शेतकऱ्याला तुम्ही या टेक्नॉलॉजी बाबतीत काय संदेश देऊ शकता?
इतर क्षेत्र मी एकच बोललो की बा ही टेक्नॉलॉजी ना तुम्ही सुरुवात बसून वापरा, आपला 100% तिथं आपल्याला सेटिंगला वगैरे सगळा फायदा होणार.
म्हणजे या ठिकाणी तुमच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये तुम्ही याचा यूज केल्यानंतर सेटिंग तुम्हाला खूप चांगलं मिळेल.
हो, साईज चांगली बनव, कलर
त्यानंतर त्याची साईज चांगली होती, नंतर कलर, शायनिंग, ग्लेजिंग चांगली होते, हा, आणि एकंदरीत पूर्ण प्लॉट हा चांगला येतोय.
सर्व काही चांगलं भेटणार एकदम. चांगला बनतो.
तर तुम्ही पूर्ण समाधानी आहात?
हो, पूर्ण समाधान आम्ही.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.